आप्पा, कोबी बरीच हुई जायचे बर का मोठे आता. व्यापारी विपारी पावाय गया का नाही अजून? चांगली गच्च हुई जायचे बरं 1-1.5 किलोनी.
व्यापारीले ना फोन लावला होता रे मी, तो म्हणे थोडा वेळात फोन करस म्हणे. अजून त्यांना फोन काही नाही राहणार. 8 वाजे गयात, काय फोन येत नाही त्यांना. मालेच करी पाना पडे कांजो भाऊ.
पटकशी करी द्या फोन, कशी शे पाणीनं वातावरण हुई जायचे. हो, किडा मकोडा काही पडा बिडा नको, पटकशी निकाय जायला चांगलं राही, मोकळं होई जाय माणूस नाही का? लाई द्या ना फोन, बोली घ्या तर काय म्हणस काय नाही तो भाऊ.
लाई पास बरं. हॅलो, बेबीलाल शेठ बोल रहा ना का?
हाँ, बेबीलाल शेटीच बोलती. अपन कौन बोलती?
मैं पांडू बोलती, पांडू, कोबी वाली पांडू.
तुम लेडीज बोलती?
नहीं नहीं, हम जेंट्स बोलती.
अरे बाबा, मोकळा मोकळा सांगी द्यावा ना, तू कोण बोली राहना तर. बोलती बालती नको करत जाऊ म्हणे, नकल कर राहीत का तू?
अहो, मग आमले समोरला संगे तसेच चावणं पडस ना, समोरला जसे चावळस तसे चावणं पडे ना हो.
ठीक शे, तुम्ही काय काम करता फोन करती?
आमले कोबी इकनी होती, तेवढा करता आम फोन करती.
तर मी तुम्ही वावरमा थोड्या वेळात मिळती.
चाले चाले, थोड्या वेळात मिळती, थोड्या वेळात मिळती.
का हो आप्पा, काय म्हणे?
अरे तो म्हण राय ना थोडा वेळात येस म्हणे, आता कनी कामं चालू शेत म्हणे. असे ते कसे राहत भाऊ, प्रत्येक कामं चालू राहतस, आपला कामच करतात, समोरला थोडे आपलं त्यानं काम सोडे नाही आपल्याकडे लागई हो. आता मग त्यांना पण कुठेतरी व्यवहार चालू शे वाटतं. मग काय समज मस्करी किती मी बी जराशी. तुम्ही अक्काला बोलावतो.
अक्का, ओय अक्का.
काय रे, काय सांगी राहना?
मी नाही काय सांग रे आप्पा नाही सांग काय सांग रे ना पाय आप्पा.
मी काय म्हण राहनो, कोबीना व्यापारी राहना 2-1 तास मा, तर त्याले कनी मस्तपैकी आपली ती कोबी शे खाल्ला तुकडातली ती टाकून म्हणतं कशी तिने वाढ बी की मस्त गट्टा बी चांगला दरा यायची, वजनदार गट्टा शे, सर्व गोष्टी ते व्यवस्थित छत नाही का, मग ती टाकूत बा असे.
थांबा ना, अजून 2-4 दिवस भाव वाढाय ना चांगला.
अशा वाढता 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 करी करी पार 30 वरून 29 वय गया.
अहो, मग भाव वाढेल शे तर थोडी एक जागे थांबे रास, मागे पुढे तर वयच दा.
आणि मस्त मागे लागा, मग काय करानं? मी काय म्हणत, सोन्यान मी जास आता देस तो व्यवहार करी.
चालेल, या मग.
सोन्या, चाल पटकन मग.
हा आप्पा, तुम्ही चाला, मी येऊनच जा.
बर, लवकर ये.
2 hours later.
अहो बी काय येत नाही कांजो भो पटकशीन. तो बाय कथा कोबी पात पात राहना.
नमस्कार पांडूजी, नमस्कार.
ई लागा रे भाऊ.
आम्ही तर कवसही लागेल होती, पण आम्ही तिकडे कोबी देखी राहणे होती.
मग कस काय शे कोबी आपली?
तुमनी कोबी तर एकच नंबर होती.
मग व्यवहार कर टाका ना का?
तुम्ही सांगतात तर लगेच करी टाकू.
आप्पा, जरासा दणकाई सांगा बरं भाव.
हाय वावरनी कोबी बी देवानी होती तुमले.
नाही रे तात्या, नाही रे, तिला अजून गड्डा बिड्डा ते येऊ दे रे, नंतरून पावा येणार आहे.
हा, तर मग आपण तिकडला व्यवहार करी घेऊ, जाऊ दे.
हा, तर ऐकी घे, एक जो गट्टा शे तो 1 किलो ना पुढे शे भाऊ. हो, तर काय भाव दिशी सांग.
आई देख भाऊ, कोबीनी कंडिशन पाहिसनच आम्ही पैसा देतस हो. तर कोबीनी कंडिशन अशी आहे, ती 17 रुपया किलोपर्यंत जाई भाऊ.
भो, तू ज्या रस्त्यावर येईल छे का त्याच रस्त्यावर परत जाय.
अरे दादा, तुना भाव तर सांगी देशी का? हो, मग मी चालना जाती, तू तुना भाव सांगी देती तर मी म्हण तुना काय ते. हो, तुना भाव सांगी देती, पटकन सांग.
हाय देख भो, कोबी बी एक नंबर, एकदम मस्त फवारणी बिवारणी करेल छे डायरेक्ट, एकदम A1 क्वालिटीनी कोबी शे. गट्टा तिने आज 1 किलो ना वर गट्टा नाही भरणार तर पैसा नाही द्यावा ना. हो, ते सांगितलेस तुली. पण कोबी एवढी A1 क्वालिटीनी शे, तिले आपला मनसारखा भाव भेटला पाहिजे का नाही? हो, तर तिले आपले डायरेक्ट डबल ना भाव भेटला पाहिजे, 29 रुपये किलोपर्यंत आपले भाव भेटला पाहिजे भाऊ. हो, पटायत घे, नाही तर जाऊ दे, मरू दे. हो, आम्ही काय शरद बाजार माहिती दिसूत ते काय आम्ही तिकडे 40 रुपये किलो लोक घे टाकतील.
भाऊ, तुना नाही मना नाही, फायनल आपण एकदम 20 रुपयामा डन करी टाकू, विषय सोडी देऊ.
ना रे, आम्ही इथला कष्ट कराना, इथला फवारण्या माराना, रातना पाटना, हा, आणि तुला इथल्या इथला भाव मध्ये टाकू, तू तटे डबल ना करी घेशील रे. आठे 20 रुपयाने घे जाशी तटे 50 रुपये एकशी. हो, नाव तुला मोठं होई, आमनं काय मोठं होई रे.
अरे भाऊ, मग तू इकाले जाय भाऊ, मी नाही जास बस. हो, तुना नाव मोठं कर नाही तुले, तू जाय इकाले, मी नाही जास. आमने कशी होती, आम्ही समोर आले समजी घेती, पण समोर आमने नाही समजी घेती. हाऊ मोठा डिफिकल्ट होती.
योग्य योग्य भाव लाव आणि घे टाक भाऊ. हो, मला बी परवडायला पाहिजे भाऊ, थोडा मेहनत रास. तुम्हाला सारखाला काय शे, पैसा द्यावा न घे जावा ना बस. तुम्हाला सारखाने काय मेहनत नाही, तसे आमना सारखाने मस्त मेहनत राहत भाऊ. हो, टाक घे टाक, तुना नाही मना नाही, 28 रुपये किलो दी टाक.
अरे तात्या, मार्केटले 15 रुपये किलो भाव चालू आहे, तू माहिती आहे का तुले? तुले काही माहिती नाही, मी सांगस तुले. 15 रुपये किलो मार्केटले भाव चालू आहे. तू आपला माणूस आहे म्हणून तुले 5 रुपये जास्त वाढाय देतात मी. तर तू इथला नाटक्या कराय ना चे, काय भाऊ तुना बी.
अहो, परवडाले पाहिजे ना नाटक्या म्हणजे. परवडना तर माणूस दे ना, का ते ना दे माणूस काय येडं लागणार का? आता भाव मग चालू शे ना म्हणे, 30 रुपये किलो जाय ना ते मांगला हप्ताले.
अरे डेकरो, तो मांगला हप्ताना भाव शे ना भाऊ, या हप्ताना भाव तुले माहिती शे का? तू या हप्ताना भाव चेकिंग कर ना. मांगला हप्ताने भाव काले विचारा ना तू? तू मांगला हप्तात मला फोन लावणार ना, मग कोबी की जाय भाऊ असे. मग त्या दिवस भेट जाता तुला 30 रुपये किलो. हो, पण आता नाही, आता कंडिशन थोडी अलग होई जायले ना, भाव कमी होई राहना ना कोबीना. जवळ जवळ जास्तीत जास्त डिमांड वस, तव तव भाव कमी कमी वस, एवढं लक्षात ठेव. तर त्यामुळे आज भाव थोडा हल्दीमा कमी चालू शे, त्यामुळे आपण तुले तरी 5 रुपये जास्त वाढायचा, दुसरा तर वाढवताच नाही भाऊ.
बरं, अशा सर्वात सांगतो, जरासा योग्य योग्य लाव, परे आमना खर्च तर निघला पाहिजे का नाही?
अरे तात्या, लोक 10 रुपये बी दे टाकी तरी असे परवडी जास. तू काय इथला नाटका कराय ना यार. तुले 20 रुपये म्हणजे काय डबल ना भाव दे राहना, तुला खर्च काय अख्खं वसूल होई जाय राहना, कांदा बिंदा सर्व वसूल होई राहना. तर तू इथला नाटका करा ना यार देवाले.
मग योग्य योग्य लावू का?
आय पाय भाऊ, तुले जे देणं वय ते दी टाक, नाही तर दुसऱ्याला दे टाक भाऊ. योग्य फायनल, एकदम फायनल 21 रुपये किलो घे जासू, देणे वय तर दे, नाही तर नको देऊ भाऊ. हो, तुना शेजारा बापूने 17 रुपये किलो ठरावे जायचे, तुले पाय देणं वय तर दे, नाही तर नको देऊ. अरे तू आपला माणूस आहे म्हणून तुले किती पैसा वाढा द्यात यार मी.
25 पर्यंत तरी डन करता मग.
अरे नाही परवडत दादा इथलं. पाय भाऊ, तुले देणे वय तर दे, नाही तर जाऊ दे गाडा भाऊ, डोकं काय खाऊ नको तू.
बर, दे टाक, चाल मग. तू ना चालू शे या या भावमा देवा ना दे टाकू का मग, काय करस आता. भाऊसोन, आज आपला व्हिडिओ बनाडा ना अजिबात मन नव्हता, तरी तुम्हासाठी आपण एकदम भारी व्हिडिओ बनाडा. तर भाऊसोन, तुमले जर मनपशी आपला व्हिडिओ आवडना, व्हिडिओ लाईक कर द्या, चॅनलला सबस्क्राईब करी घ्या, जेणेकरून आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ आमना चॅनलवर टाकत जासूत. तर भाऊसोन, तुम्हाला आज आपला व्हिडिओ कशा वाटना कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भाऊसोन, पुढला पण व्हिडिओ यानापेक्षाही धमाकेदार राहील, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. आणि तुम्ही या तुफान अहिरे चॅनलवर आपला व्हिडिओ पाहा, त्यामुळे तुम्हाला मनपाशी आभार. भेटू एक भाऊसोन पुढला नवीन धमाकेदार व्हिडिओमा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका, तुफान अहिराणी चॅनलला विसरू नका. जय खानदेश भाऊसोन.